नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालंय. हैदराबादच्या किम्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि याच हैदराबादमधल्या रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वसंत चव्हाण यांची पहाटे चार वाजता प्राणज्योत मालवली. काँग्रेसचा निष्ठावान नेता हरपला, त्यामुळे नांदेडकरांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. खासदार वसंत चव्हाण हे कालवश झालेत. काँग्रेससाठी सुद्धा हा मोठा धक्का असेल, सगळ्या नांदेडकरांसाठी सुद्धा तितकाच मोठा धक्का आहे. गेल्या अनेक दिवसापासून ते आजारी होते. हैदराबादमधल्या एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि याच उपचारादरम्यान पहाटे चारच्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. एक अल्पपरिचय आपण खासदार चव्हाण यांचा पाहूयात. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सरपंच पदापासून राजकीय कारकिर्दीची सुरुवात वसंत चव्हाण यांनी केली. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोन Nanded जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते. Nanded कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद त्यांनी भूषवलं. Nanded जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन पद सुद्धा त्यांनी भूषवलं. दोन हजार दोन साली राष्ट्रवादीकडून विधान परिषदेचे आमदार म्हणून ते निवडून गेले. दोन हजार नऊ साली नायगाव विधानसभा मतदारसंघामधून ते अपक्ष आमदार झाले. दोन हजार चौदा साली नायगाव विधानसभा मतदारसंघामधून काँग्रेसकडून ते आमदार झाले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा नांदेडमधून खासदार सुद्धा झाले. प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे आपल्याशी सध्या जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय नेमक्या नांदेडकरांमध्ये या सगळ्या नंतर आता प्रतिक्रिया उमटताना दिसतात?
नक्कीच <clears throat> नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं आज पहाटे साडेचारच्या सुमारास दुःखद निधन झालेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे ते दुःख दुःख संपूर्ण नागरिकांना दुखवलेलं आहे.
निश्चित अजिंक्य, त्यामुळे आता अगदीच राजकीय वर्तुळाप्रमाणेच सामान्य नागरिकांमध्ये सुद्धा, सामान्य नांदेडकरांमध्ये सुद्धा ही दुःखाची भावना निश्चित आहे, कारण दोन हजार चोवीसच्याच या लोकसभा निवडणुकीमध्ये ते निवडून आले.